राजगुरुनगर शहरामध्ये मोठी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. वाडा रोडवरील चंद्रमा गार्डन परिसरातून दोन चिमुरड्या बेपत्ता झाल्याची तक्रार स्थानिक पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. बेपत्ता मुलींची नावे अनुक्रमे कार्तिकी सुनील मकवाने वय वर्ष नऊ व दुर्गा सुनील मकवाने वय वर्ष आठ या दोन सख्या बहिणींचा निर्घृण खून करण्यात आल्याची माहिती उघडकीस आली आहे. बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राजगुरुनगर शहरातील वाडा रोड चंद्रमा गार्डन परिसरातून या नऊ आणि आठ वर्षाच्या वयाच्या मुलींची बेपत्ता झाल्याची माहिती होती. या दोन्ही सख्या बहिणी आहेत. वाडा रोड येथील चंद्रमा गार्डन परिसरात एका बिअर बारच्या शेजारी असणाऱ्या पाच ते सहा परप्रांतीयांच्या खोलीमध्ये या मुलींचा मृतदेह आढळून आला आहे. सदरचा मृतदेह हा वरील पाच ते सहा परप्रांतीय कामगारांच्या खोल्यांमध्ये पाण्याच्या ड्रममध्ये अवघ्या अर्धा फुटाच्या पाणी भरलेल्या बॅलरमध्ये दोन मृतदेह भरल्याचे निष्पन्न झाले. संशयित परप्रांतीय कामगार हा पुणे येथील लॉजमधून अटक करण्यात आले असल्याची माहिती पोलीस स्टेशनकडून प्राप्त होत आहे. दोन्ही मुलींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून त्याबाबत प्रथम अत्याचार करण्यात आला, त्यानंतर निर्घृण खून केल्याची माहिती मिळाली. सदर बाब संतापजनक करतो. मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये या घटनेचा राग आहे. स्थानिक पोलीस योग्य तपास करत आहेत. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे राजगुरुनगर शहर खडबडून जागे झाले आहे. इतकी दुर्दैवी घटना राजगुरुनगर शहराच्या इतिहासामध्ये प्रथमच घडत असल्याची माहिती नागरिकांकडून बोलली जात आहे. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे मोठ्या प्रमाणात दुःखाचं सावट राजगुरुनगर शहरामध्ये पसरलंय. चंद्रमा गार्डन परिसरात राहणाऱ्या एका बिअर बारमध्ये कामास असणाऱ्या परप्रांतीय पाच ते सहा कामगार फरार झाल्याचे निदर्शनास आले. राजगुरुनगर पोलीस स्टेशन तपास अधिकाऱ्यांनी वेगाने तपास करत पुणे येथील एका लॉजवर संशयित परप्रांतीय व्यक्तीस अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्हेगार सुटता कामा नयेत अशी नागरिकांची मागणी होतीये. स्थानिक पोलीस स्टेशन परिसरामध्ये मोठ्या समुदायाने नागरिकांनी ठिय्या आंदोलन करत गुन्हेगारांच्या शोधण्यासाठी पोलिसांवर दबाव आणला होता. मात्र पोलिसांनी तात्काळ कारवाई करत पुणे येथील एका लॉजवरून संशयितास अटक केल्याची माहिती मिळत आहे. दोन्ही मुली सख्खे बहिणी होत्या. राजगुरुनगर शहरामध्ये बाहेरगावाहून रोजगार व्यवसायासाठी येऊन उदरनिर्वाह करण्यासाठी ते या ठिकाणी राहायला आल्याची माहिती आहे. दरम्यान खेड तालुका वकील बार असोसिएशन यांनी पत्रकार सदर गुन्हेगारांचे वकीलपत्र कोणी घेऊ नये असा निषेध करत सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर खेड शहरात अतिशय सर्व वकील सदस्य यांनी या गुन्हेगारांचे वकीलपत्र घेणार नाही याची अशी घोषणा केली आहे. पुढील तपास राजगुरुनगर पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून होत आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, राजगुरुनगर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.